चला बाळांनो, आज बनवूया थंडीत स्पेशल methiche ladu. एक वाटी मेथ्या घालू. हे आंबळ वंबळ भाजलंय, हे मिक्सरच्या भांड्यात घालू. त्याला मिक्सरला फिरून घेऊ. याला तुपात भिजायला घालू, मग इकडसर लागत नाही. एक वाटी बदाम, एक वाटी मखाना, हे अक्रोड, एक वाटी काजू, एक वाटी टरबूज बी, हे एक वाटी किशमिश, हे एक चमचा खसखस काढून घेऊ. चार वाट्या खोबरं भाजून घेऊ. दोन चमचे तुपात ही एक वाटी गव्हाचं पीठ भाजून घेऊ. ही पीठ काढून घेऊ. मेथ्या छान भिजल्या, त्याला कढईत घालू. त्याला काढून घेऊ. ही एक वाटी डिंक तळून घेऊ. सगळा बारीक करून घेते. हे ना जादा बी नाही बारीक करायचं. हे दोन चमचे तुपामध्ये ना हे दोन वाट्या गुळ घालू. आणि गुळ आहे ना आपल्याला नुसता पगळून घ्यायचा आहे. सुक्या मध्ये आहे ना हे गव्हाचं पीठ घालू. एक चमचा इलायची पावडर, हे मेथ्या, एक चमचा सुट पावडर, हा गूळ. या बाळांनो लाडू खायला.